महाराष्ट्र वेगवेगळ्या अंगांनी घडतोय, डेव्हलप होतोय आणि यासाठी अनेक उपक्रम राज्यात सुरू असतात. याच अनुषंगानं राज्यासाठी अनेक महत्त्वाच्या गोष्टी गेल्या काही दिवसांमध्ये घडल्या आहेत. महाराष्ट्र आधुनिक तंत्रज्ञान आणि रोजगाराच्या मोठ्या संधी उपलब्ध करून विकासाच्या दिशेनं वाटचाल करतोय. तरुणांसाठी नोकऱ्या, आपल्याच राज्यात मोठ्या आणि आंतरराष्ट्रीय कंपन्यांमध्ये काम करण्याची संधी आता नागरिकांना मिळणार आहे. सुरुवात करूयात हायलाइट्सनी. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दावोसमध्ये पार पडलेल्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम 2026च्या माध्यमातून महाराष्ट्रात कोट्यवधी रुपयांची गुंतवणूक येत असल्याची घोषणा केली. टाटा समूहासोबत महाराष्ट्राच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्प इनोव्हेशन सिटीची नुकतीच घोषणा करण्यात आली. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाजवळ साकारलं जाणारं हे भविष्यवेधी केंद्र महाराष्ट्राला कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI, semiconductors आणि GCCच्या केंद्रस्थानी आणेल. रायगड पेण इथे ग्रोथ सेंटर उभारलं जाणार आहे. BKC प्रमाणे रायगड पेण इथे व्यावसायिक केंद्र उभारलं जाणार आहे. अनेक आंतरराष्ट्रीय कंपन्यांनी यात गुंतवणूक करण्याची घोषणा केली आहे. पुणे ग्रँड सायकलिंग टूर 2026 या स्पर्धेचं आयोजन पुण्यात करण्यात आलं. युनियन सायकलिस्ट इंटरनॅशनल तर्फे आयोजित होणारी 2.2 मल्टी स्टेज शर्यत भारतात पहिल्यांदाच आयोजित करण्यात आली. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मुंबईमध्ये युनिव्हर्सल म्युझिक ग्रुप आणि एक्सेल एंटरटेनमेंट यांच्यात 2400 कोटींचा धोरणात्मक भागीदारीचा कराराची घोषणा आहे ती सुद्धा करण्यात आली आहे. आता महाविजनमध्ये सविस्तर जाणून घेऊ की कुठल्या संधी तरुणांसाठी उपलब्ध होणार आहेत आणि सरकारनं नागरिकांसाठी काय काय विजन मांडलंय. महाराष्ट्र ॲट दावोस 2026 अशा नावानं अनेक फोटोज, व्हिडिओज आणि बातम्या तुम्ही बघितल्या असतील. पण दावोसला गेल्यानं महाराष्ट्राला काय काय मिळालं आणि जे मी सुरुवातीला म्हणाले की तरुणांना नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत त्या कशा आणि कुठे ते बघूयात. दावोसमध्ये झालेल्या 83% करारांमध्ये थेट परकीय गुंतवणूक असून एकूण 18 देशांमधनं महाराष्ट्रात ही गुंतवणूक येणार आहे. 16% गुंतवणूक ही परकीय तंत्रज्ञान भागीदारीत आहे. या 18 देशांमध्ये America, England, Singapore, Japan, Switzerland, Sweden, Netherlands, Norway, Italy, Germany, France, Austria, UAE, Spain, Canada, Belgium अशा देशांचा समावेश आहे. औद्योगिक, सेवा, कृषी, तंत्रज्ञान असा सर्वच क्षेत्रात ही गुंतवणूक येते.
गुंतवणुकीचे करार जे आपण केले आहेत किंवा जे काही गुंतवणुकीच्या अनाऊन्समेंट आपण केलेल्या आहेत त्या 30 लाख कोटी रुपयाच्या आहेत आणि याच्या व्यतिरिक्त 7 ते 10 लाख कोटी रुपये अजून अशा स्टेजला आहेत की ज्या संदर्भात आपली प्राथमिक बोलणी झालेली आहे.
महाराष्ट्रासाठी साईन करण्यात आलेल्या काही महत्त्वाच्या MOUजवर नजर टाकूयात. लोढा डेव्हलपर्सकडून 1 लाख कोटींची इन्व्हेस्टमेंट करण्यात येणार आहे, ज्यातून 1.5 लाख नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत. MMRमध्ये डेटा सेंटर तयार करण्यात येणार आहेत. गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र आणि योकी ग्रीन एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड यांच्यात पालघर MMRसाठी रिन्युएबल एनर्जी या सेक्टरमध्ये सामंजस्य करार जो आहे तो करण्यात आला आहे. 4000 कोटी गुंतवणूक तर 6000 नोकऱ्या याच्यातनं उपलब्ध होणार आहेत. विदर्भ आणि गडचिरोली भागामध्ये स्टील सेक्टरसाठी गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र आणि सूरजगड इस्पात लिमिटेड यांच्यामध्ये करार झालाय, ज्याच्यामध्ये 2000 कोटींची गुंतवणूक करण्यात येणार आहे, ज्यातून 8000 नोकऱ्या या उपलब्ध होणार आहेत. कोकण रत्नागिरी भागासाठी गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र आणि योमन मरीन सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड यांच्यात करार करण्यात आलाय. त्याच्यामध्ये 1050 कोटींची गुंतवणूक करण्यात येणार आहे, तर 1575 नोकऱ्या याच्यातनं उपलब्ध होणार आहेत. AI innovation city हा महाराष्ट्र सरकार आणि टाटा समूह यांच्यातला एक महत्त्वपूर्ण प्रोजेक्ट आहे, ज्याला जानेवारी 2026 मध्ये सामंजस्य कराराद्वारे औपचारिक स्वरूप देण्यात आलंय. टाटा समूहानं 11 अब्ज डॉलर्सची गुंतवणूक करणार असल्याचं सांगितलंय. या प्रकल्पामध्ये मोठ्या प्रमाणावरील AI सज्ज डेटा सेंटर्स आणि सेमीकंडक्टर्स सेवांसाठी विशेष क्लस्टर्सच्या विकासाचा समावेश आहे. नवीनच उद्घाटन झालेल्या नवी मुंबई इंटरनॅशनल विमानतळाजवळ हे सेंटर जे आहे ते करण्यात येणार आहे. या सगळ्याचं प्लॅनिंग 6 ते 8 महिन्यात पूर्ण होण्याची अपेक्षा आहे आणि त्यानंतर लवकरच कामाला सुरुवात होईल. रायगड पेण इथे ग्रोथ सेंटर उभारलं जाणार आहे. BKC प्रमाणे रायगड पेण इथे MMRDA आणि खासगी सेक्टरच्या सहकार्यानं व्यावसायिक केंद्र उभारलं जाणार आहे. अनेक आंतरराष्ट्रीय कंपन्यांनी यात गुंतवणूक करण्याची घोषणा केली आहे. बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सच्याच म्हणजे BKCच्या धर्तीवरतीच असलेला हा नवीन व्यावसायिक जिल्हा नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळापासून 15 ते 20 किलोमीटर अंतरावर मोक्याच्या ठिकाणी आहे आणि 1 लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त जागतिक गुंतवणूक त्यांनी आकर्षित केली आहे. सायकलींचं शहर ही ओळख मिरवून पुण्याला आता बरीच वर्ष उलटली, पण हीच ओळख पुन्हा तयार व्हावी यासाठी बजाज पुणे ग्रँड टूर 2026 या स्पर्धेचं आयोजन पुण्यात करण्यात आलं होतं. युनियन सायकलिस्ट इंटरनॅशनल तर्फे आयोजित होणारी 2.2 मल्टी स्टेज शर्यत ही भारतात पहिल्यांदाच आयोजित झाली होती. या शर्यतीसाठी पुणे शहर आणि जिल्ह्यातल्या रस्त्यांमध्ये आवश्यक ते बदल करण्यात आले. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पुणे इथल्या आंतरराष्ट्रीय सायकलिंग पुणे ग्रँड टूर 2026 अंतर्गत खेळाडूंचा सत्कार केला. सुमारे 35 देशांमधील खेळाडूंचा सहभाग या शर्यतीत झाला होता. मुंबईत युनिव्हर्सल म्युझिक ग्रुप आणि एक्सेल एंटरटेनमेंट यांच्यातील धोरणात्मक भागीदारी कराराची घोषणा देखील नुकतीच करण्यात आली. यावेळी मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे स्वतः उपस्थित होते. त्यांनी असं म्हटलं की युनिव्हर्सल म्युझिक ग्रुप आणि एक्सेल एंटरटेनमेंट यांच्यामध्ये झालेली 2400 कोटींची धोरणात्मक भागीदारी ही केवळ एक घोषणा नाही, तर भारत, महाराष्ट्र आणि मुंबईवरील जागतिक विश्वाचं द्योतक आहे. यावेळी ज्येष्ठ गीतकार, कवी व पटकथा लेखक जावेद अख्तर, प्रसिद्ध अभिनेते आणि एक्सेल एंटरटेनमेंटचे संस्थापक फरहान अख्तर, एक्सेल एंटरटेनमेंटचे सहसंस्थापक आणि चित्रपट निर्माते रितेश सिधवानी, युनिव्हर्सल म्युझिक ग्रुपचे एक्झिक्युटिव्ह व्हाईस प्रेसिडेंट मार्केट डेव्हलपमेंटचे ॲडम ग्रॅनाइट, युनिव्हर्सल म्युझिक ग्रुपचे भारत व साऊथ एशियाचे चेअरमन आणि CEO Devraj Sanyal यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. या होत्या या आठवड्यातल्या महाराष्ट्रातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओज बघण्यासाठी Mumbai Tak ला सबस्क्राईब करायला विसरू नका.